नारळी पौर्णिमा स्पेशल आज आपण ओल्या नारळाची एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी अशी मस्त बर्फी तयार केलेली आहे किंवा ओल्या नारळाच्या वड्या आपण इथे तयार केलेल्या आहेत. बनवायला अतिशय सोपे आहेत, कमी साहित्यात लगेच तयार होतात. आता इथे मी तुम्हाला एक वडी दाखवते आहे, अगदी मऊसूत तयार झालेली आहे. तितकीच याची टेस्ट जी आहे ती माव्यासारखी टेस्ट आहे. घरच्याच साहित्यात तयार होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला मी इथे तोडून दाखवते बघा, एकदम मऊसूत ही बर्फी आहे. स्वाद तर हिचा सांगूच नका, इतका छान आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी एक नारळ घेतलेला आहे. आता हा नारळ जो आहे तो आपण फोडून घेऊया. यानंतर ह्या नारळातला नारळ आपण काढून घेणार आहोत. तर इथे मी हा नारळ फोडते आहे बघा. तर हा आपण ओला नारळ घेतलेला आहे. तर नारळ घेताना एकदम कवळा नारळ घ्यायचा नाहीये, तो चांगला पक्व झालेला नारळ घ्यायचा आहे. तर इथे बघा किती मस्त हा नारळ आहे. चला तर मग ह्यातलं जे पाणी आहे ते गाळून पिऊन घ्यायचं. यानंतर हा जो नारळ आहे तो आपण काढून घेऊया. नारळ मी काढला, त्याच्या पाठीमागची साल जी होती ती सुद्धा मी काढलेली आहे. आणि आता ह्याचे बारीक तुकडे करून घेणार आहोत आपण. आपल्याला याला एकदम मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जरी नारळ खोवला तरीसुद्धा मिक्सरला तुम्हाला बारीकच करावं लागेल, त्यामुळे मी अशा पद्धतीने ह्याला बारीक करून घेते. नारळाचे बारीक तुकडे करून झाल्यानंतर मिक्सरचं लहान भांडं मी घेतलेलं आहे, जेणेकरून नारळ चांगला बारीक होईल. त्याला आपण बारीक करून घेऊया. तर इथे बघा मी हा नारळ जो आहे तो अतिशय बारीक केलेला आहे. असंच बारीकच आपल्याला नारळ हवा आहे, याच्यामध्ये कुठेही तुकडे राहता कामा नये, असा बारीक करून घ्यायचा नारळ. तर याच पद्धतीने मी हा नारळ बारीक करून घेतलेला आहे आणि इथे मी मोजूनही घेते आहे. तर साधारण दीड कप हा ओला नारळ आहे. आता पॅनमध्ये मी अर्धा चमचा तूप घालते. तूप चांगलं पसरवून घ्यायचं. यानंतर कपने आपण किंवा वाटीने किंवा कुठल्याही एका भांड्याने आपण मोजून घ्यायचं. तर दीड कप इथे हे नारळाची चव आहे. आता याला थोडंसं आपण परतून घेणार आहोत. काही सेकंद आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची आच जी आहे ती मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला सतत याला हलवत राहायचं आहे, मात्र सोडून द्यायचं नाहीये. तर इथे बघा काही सेकंद मी ह्याला असं परतून घेतलेलं आहे. आता यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप दूध. तर हे मी गरम करून थंड केलेलं दूध, आपलं चहाचं दूध जे असते घरामध्ये तेच वापरलेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर एक दोन तीन मिनिट आपल्याला ह्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे दुधासोबत.
दुधामुळे या बर्फीची चव जी आहे ती अजून छान वाढते. आता हे चांगलं परतून घ्यायचं. आता ओला नारळ घेण्याऐवजी जर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट घेतला तर तुमचं काम लवकर होईल, पण ओल्या नारळाची चव आणि डेसिकेटेड खोबऱ्याची चव ही वेगवेगळी आहे. ओल्या नारळामध्ये दूध असल्यामुळे त्याची चव आणखीन वाढते. यामध्येच आता थोडंसं परतल्यानंतर एक कप इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ चांगला किसून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा, म्हणजे मग तो लवकर विरघळेल. आणि बरोबर एक कपच घेतलेला आहे मी. आता हे सगळं असं मस्त असं परतत राहायचं आहे आपल्याला, चांगलं गूळ मेल्ट होईपर्यंत. तर गॅसची आच मी मध्यमच ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवर मी हे करत आहे. तर सात आठ मिनटं मला इथे झालेली आहेत. गूळ थोडासा विरघळत आलेला आहे, तर असं सतत हलवत राहायचं आहे याला. आणि इथे बघा गूळ जो आहे तो पूर्णपणे आता मेल्ट झालेला आहे, पूर्णपणे विरघळलेला आहे. आता याला आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे सतत हलवत. तर यामध्येच आता मी इथे घालते आहे मिल्क पावडर, दुधाची पावडर पाव कप. दुधाची पावडर तुमच्याकडे नसेल तर घरची जी साय असते दुधावरची ती वापरू शकता किंवा मग मावा वापरू शकता. तर काही नसेल तर काही नाही वापरलं तरीसुद्धा ही बर्फी तयार होते. मात्र मलई किंवा दुधाची पावडर घातल्याने ह्याला माव्यासारखी टेस्ट येते आणि बर्फी ही खूप स्वादिष्ट लागते, त्यामुळे अवश्य वापरा. आता हे चांगलं परतत परतत ह्याला कोरडं करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण घालणार अर्धा चमचा वेलची पावडर, ह्यामुळे ह्याला मस्त असं सुगंध येतो. आणि यानंतर आपण गूळ वापरलाय म्हणून जायफळ वापरणार आहोत, तर थोडंसं जायफळ चिमूटभर मी किसून घालते यामध्ये. तर गूळ आणि जायफळाचं कॉम्बिनेशन खूप छान असतं, त्यामुळे जायफळ पण अवश्य घाला. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला परतत राहायचं आहे कोरडं होईपर्यंत. ह्याचा एक गोळा तयार झाला पाहिजे, मग समजायचं की आपलं हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित वडी थापण्यासाठी तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण थोडंसं बाजूला ठेवून देऊ मंद आचेवर आणि तोपर्यंत इथे आपण प्लेट तयार करून घ्यायची. तर इथे मी ट्रे घेतलेला आहे, थोडंसं तूप ह्याला आपण लावून घ्यायचं, सर्व पसरवून घ्यायचं, कारण एकदा का आपलं हे मिश्रण तयार झालं की आपल्याला वेळ नाहीये. यानंतर ह्यावर मी बदामाचे काप घालते थोडेसे आणि थोडेसे याचप्रमाणे पिस्त्याचे काप घालायचे. आता हे ऐच्छिक आहे, तुम्हाला ज्या पद्धतीने सजवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही सजवू शकता ह्याला. तर अशा पद्धतीने ट्रे आपण तयार करून घेतलेला आहे. आता तोपर्यंत इथे बघा हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित कोरडं व्हायला लागलेलं आहे, तुम्हाला दिसते आहे बघा. आता हा गोळा तयार व्हायला लागलेला आहे आणि पॅन पण सोडायला लागलेला आहे. अजून काही मिनटं जे आहेत ते आपण ह्याला चांगलं कोरडं करून घेऊया. इथे मी अर्धा चमचा तूप पुन्हा वापरते आहे. शेवटी असं अर्धा चमचा तूप घालायचं म्हणजे मग त्याला शाईन पण फार छान येते. आता एकदा आपण ह्याला चेक करून बघूया ह्याचा गोळा तयार होतो किंवा नाही. तर प्लेटमध्ये मी थोडंसं मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि ह्याला हलकंसं थंड करून हाताने जरा गोळा करून बघायचा. तर हा बघा व्यवस्थित हा गोळा तयार होतो, म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. तरीसुद्धा एक दोन मिनटं मी पुन्हा याला चांगलं असं परतून घेते आहे. ते मिश्रण बघा किती कोरडं झालेलं आहे आणि एक गोळा तयार व्हायला लागलेला आहे. असं मिश्रण आपलं तयार व्हायला पाहिजे. आता ही बर्फी जी आहे किंवा ही जी वडी आपण तयार करणार आहोत ही एकदम मऊसूत बर्फी तयार होते, कारण आपण दूध ह्यामध्ये वापरलेलं आहे. मिश्रण तयार झालेलं आहे, ते आपण ह्या ट्रेमध्ये काढून घेऊ आणि ह्याला चांगलं सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे सर्व मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने ह्याला आपण सारखं करून घ्यायचं एक समान. आणि बर्फी आपल्याला किती पातळ किंवा किती जाड हवी आहे त्यानुसार ह्याला आपण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे या पद्धतीने असं सेट करून घेते आहे. वाटीला खाली तूप लावून घ्यायचं आणि वाटीच्या साहाय्याने ह्याला चांगलं गुळगुळीत करून घ्यायचं, म्हणजे दिसायला खूप छान दिसतं. तर इथे पुन्हा मी व्यवस्थित हे करून घेते आहे. तर अशा पद्धतीने मी ह्याला चांगलं सेट करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला एक ते दीड तास चांगलं थंड करून घ्यायचं आणि यानंतरच ह्याच्या आपल्याला वड्या पडायच्या आहेत. तर इथे मी हे थंड करून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण वड्या तयार करून घेऊया. तर तुम्हाला ज्या आकारात हव्या आहेत त्या आकारात तुम्ही ह्याला कट करून घेऊ शकता. इथे मी चौकोनी आकारात हे तयार करते, त्यामुळे कापताना बघा ह्या व्यवस्थित कापल्या जातात. तर एकदम मऊसूत अशी ही बर्फी आपली तयार होते किंवा तुम्ही नारळाच्या वड्या पण म्हणू शकता ह्याला. कुणीही या वड्या तयार करू शकेल इतकी सोपी ही रेसिपी आहे. ह्याच्या आपण बघा मस्त अशा चौकोनी आकारात ह्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. नारळी पौर्णिमा रक्षाबंधन जवळ येत आहे तेव्हा तुम्ही ही रेसिपी तयार करून घेऊ शकता. तर इथे मी दाखवते तुम्हाला किती मस्त ह्या वड्या तयार होतात, एकदम मऊसूद आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील इतकी मस्त ही बर्फी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.